नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. सर्वप्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक. दुर्गाडी किल्ल्यावर नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी. कल्याण डोंबिवलीतील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर नवरात्र उत्सवाचे काम युद्ध पातळीवर सुरू असून यंदा 7 लाखो भक्तांचा सागर उसळणार आहे. समिती अध्यक्ष रवी पाटील यांची पत्रकार परिषदेत त्यांच्या माध्यमातून माहिती.
नवरात्र उत्सवाआधी शहरातील खड्डे बुजवले नाही तर अधिकाऱ्यांना खड्ड्यात घालू. किल्ल्याच्या दुरुस्ती व शोभिवंत कामासाठी तब्बल 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर. पहिला टप्पा नवरात्रीपूर्वी पूर्ण होणार. पुढील वर्षभरात दुर्गाडी किल्ला पुन्हा एकदा दिमाखात उभा राहणार. यंदा देवीच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थिती लावणार. ऐतिहासिक परंपरेचा ठेवा असून छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन दुर्गाडी किल्ला सज्ज. यावेळी माध्यमांशी बोलताना रवी पाटील यांनी सांगितले, ते म्हणाले, ऑक्टोबरपर्यंत किल्ले दुर्गाडी नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय जोशात, भक्तिमय वातावरणात होणार आहे. आज या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी आम्ही शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी व किल्ले दुर्गाडी समितीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतो आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपला हा उत्सव सुरू राहील आणि आपल्या माध्यमातून भक्तगणांना, दुर्गाडी देवी भक्तांना आवाहन आहे, जास्तीत जास्त दुर्गा भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी यावे. वेगळेपण आम्ही दरवर्षीच करत असतो. यावर्षी आपल्याला छत्रपती शिवरायांचा पूर्णपणे इतिहास या ठिकाणी किल्ल्याच्या पायथ्यापासून ते वरपर्यंत दिसणार आहे. त्याचप्रमाणे संदेश देण्याचे काम समिती दुर्गाडी करत असते. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी मोबाईलचा संदेश दिला होता, त्याचे कसे दुष्परिणाम आहेत, तसे यावर्षी आम्ही ड्रग्ज हे जास्त फोपावलंय, ड्रग्सचं वातावरण जास्त भयावह झाले आहे आणि मुले या विळख्यात अडकलेली आहेत. या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी पालकांनी काय केले पाहिजे यासाठी एक वेगळ्या प्रकारचे प्रदर्शन आम्ही दाखवणार आहोत. अशा प्रकारे तोंडावर येऊ घातलेल्या दुर्गाडी किल्ल्यावरील नवरात्र उत्सवाची तयारी, उत्सवाची रूपरेखा, दुर्गाडी किल्ल्याचे काम इत्यादींची पाहणी करत संपूर्ण माहिती ही समितीचे अध्यक्ष रवी पाटील यांनी दिली.
ऑक्टोबरपर्यंत किल्ले दुर्गाडी नवरात्रोत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय जोशात आणि भक्तिमय वातावरणात होणार आहे. या ठिकाणी आज या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी जे काम आपलं दरवर्षीप्रमाणे किल्ल्याची जी काही सजावट असते, मंडप असतो, मंदिराची जी काही बाकीची कामं असतात आणि किल्ल्याचं जे काही काम सुरू आहे या सगळ्या कामाची पाहणी करण्यासाठी आम्ही सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी व किल्ले दुर्गाडी समितीचे सर्वच कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होतो आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा उत्सव सुरू राहील आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून सर्व भक्तगणांना, दुर्गादेवी भक्तांना आवाहन करावं की जास्तीत जास्त दुर्गा भक्तांनी या देवीची दर्शनासाठी कल्याण शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो, किल्ले दुर्गाडी समितीच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण दर्शनाला यावं.
वेगळेपण काय
वेगळेपण आम्ही दरवर्षीच करत असतो. यावर्षी आपल्याला छत्रपती शिवरायांचा पूर्णपणे इतिहास या ठिकाणी पूर्ण किल्ल्याच्या पायथ्यापासून तर वरपर्यंत आपल्याला दिसणार आहे. त्याचप्रमाणे एक संदेश देण्याचं काम किल्ले दुर्गाडी समिती करत असते. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी मोबाईलचा संदेश दिला होता का मोबाईल हा कसा त्याचे दुष्परिणाम आहेत. तसे या वर्षी आम्ही ड्रग्स हे जास्त फोफावले, ड्रग्सचं वातावरण जास्त भयावह झाले आणि मुलं त्या विळख्यात अडकलेली आहेत. त्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं आम्ही एक प्रदर्शन थोडक्यात एक फ्लॅगच्या माध्यमातून आणि डिझाईनच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
पाटील साहेब, आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून कल्याण प्रचंड वाहतूक कोंडी होते, त्याचा फटका सर्वसामान्यांना बसतो, रुग्णवाहिका अडकत आहेत. त्या दृष्टीने हा रस्ता बंद करण्याची काही नागरिक मागणी.
दररोज आयुक्त यांच्याशी सातत्याने आम्ही बोलतोय. जर नवरात्र उत्सवाच्या पूर्वी जर या शहरातले खड्डे बुजले नाही त्या सगळ्यांना खड्ड्यात टाकणार.
पण एक मागणी अशी होती की हा जो इथे रस्ता आपण
हा रस्ता जो आहे,
मागच्या वर्षी तुम्हाला माहित आहे, इंदुराणी जाखड मॅडम असताना आपण त्या ठिकाणी कडक भाषेमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी जाऊन तो रस्ता जो बायपास आहे तो बायपास या नवरात्रीपूर्वी सुरू होणार.
काही लोकांनी मुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवलंय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती केली आहे की हा रस्ता बंद करण्याऐवजी जत्रा जी भरते त्यांना नवीन रस्त्यावर किंवा गणेश घाटावर जागा द्यावी, त्यामुळे
जत्रा नवीन रस्त्यावर असतेच ना, कारण की जेव्हा देवीचा उत्सव सुरू असतो त्यावेळेला जे काही मनोरंजनाचे जे खेळ आहेत ते नवीन रस्त्यावर आपण परवानगी घेतो, या रस्त्यावर घेतो, पण या ठिकाणी भक्तगणच एवढा मोठ्या प्रमाणात जनसागर उसळत असतो, त्यामुळे हा रस्ता बंदच होतो. म्हणूनच बायपास रस्ता तो गोविंदवाडीला काढलाय ना, आणि तो कुठल्याही परिस्थितीत 21 तारखेच्या आत सुरू होणार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.